नमस्कार, गावकरी News 24मध्ये आपले स्वागत आहे. अहिल्यानगरपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेले आरण्यग्राम या ठिकाणी महानुभाव पंथीय पदयात्रा आलेली आहे आणि ती पदयात्रा जे सद्भक्त असतात त्यांचं ज्ञान, त्यांना ज्ञान प्रबोधन करण्यासाठी ती पदयात्रा आलेली आहे आणि त्या पदयात्रेमध्ये पुरुषापेक्षा महिलांची संख्या खूप जास्त आहे. तर आपण जे त्या पदयात्रेचं नियोजन करतायत त्या बाबांची आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, त्यांच्याकडून या पदयात्रेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं पदयात्रा कशासाठी काढतात आणि पदयात्रेपासून त्यांना काय त्याच्यापासून फायदा होतो, आपण याची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. दंडवत प्रणाम बाबाजी, आज तुम्ही पदयात्रा काढली आरण्यग्राम या ठिकाणी, महास्थान आहे या ठिकाणी तुम्ही पदयात्रा घेऊन आलात, काय सांगाल या पदयात्रेबद्दल?
ज्याने मोक्ष मार्ग निर्मिला तोची वाट सरू झाला, पाऊल वाटेने चालला वाटाड्या जगाचा. जगाचा निर्माता, चालक, मालक, प्रतिपालक असलेला भगवंत स्वतः पायी चालला आणि पायी चालून या समाजाला चालतं केलं, चालत्या समाजाला बोलतं केलं. नुसतं पायाने चालून चालत नाही तर डोक्यानेही चाललं पाहिजे. डोक्याने चालणारा माणूसच ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. हा जो विचार सर्वज्ञांनी 800 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये दिला तो विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा वसा वारसा घेऊन ही पदयात्रा गेल्या 22 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये विविध भागातून निघते. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं आहे की तुम्ही महात्मे आहात, महात्म्याने प्रिय बोललं पाहिजे. साऱ्या जगाला गोड बोललेलं आवडतं, तर माणसाने गोड बोलावं. तुम्ही महात्मे आहात, तुम्ही सत्यावर जवा व्हावं, सत्य बोललं पाहिजे. तुम्ही महात्मे आहात, तुम्ही शांत राहिलं पाहिजे. शांती, समता, सत्य आणि अहिंसा या गोष्टीचा जो संदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्राला दिला तोच संदेश घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये फिरत असतो. आणि त्याचबरोबर स्वामींचं जिथे जिथे चरणस्पर्श झाला त्याचं वंदन करून या भक्तमंडळींना देखील त्याचा लाभ करून देत असतो.
धन्यवाद बाबा. आपल्याबरोबर अजून काही संत महंत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबांजी, काय सांगाल या पदयात्रेबद्दल?
गेली 23 वर्ष झालेले चालू असलेली द्वारावती प्रतिष्ठानची ही जी पदयात्रा आहे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे सत्य, अहिंसा, शांती तेथे देवाची वस्ती. ज्या ठिकाणी सत्य, अहिंसा आणि शांती आहे त्या ठिकाणी देवाचा वास असतो. आणि ज्या ठिकाणी देवाचं स्थान आहे, ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 800 वर्षापूर्वी परिभ्रमण करत असताना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावाला ते गेले, ज्या ज्या ठिकाणी ते बसले किंवा ज्या ज्या त्यांनी काही ज्ञानदान केलं जीवांना, समाजाला, तर त्या ठिकाणी जे महानुभाव पंथाचं स्थान आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन आम्ही चतुर्विध साधन जे महानुभाव पंथाचं म्हणतात की स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक, या चतुर्विध साधनाचं दर्शन आणि त्या स्थानाचंही दर्शन आम्ही घेतो आणि जे आमच्यासोबत जे अनुयायी असतात त्यांनाही करवतो. ही 23 वर्षापासून चालू असलेली ही परंपरा, या 23 वर्षाच्या परंपरेमध्ये आम्ही अनेक गावे, अनेक घरे, अनेक प्रकारचे समाज शाकाहारी केले. अजून ज्यांनी काही व्यसनी अंगीकारली होती त्यांना त्या व्यसनातूनही देखील मुक्त करण्यात आलेलं आहे. आणि पदयात्रेच्या संदर्भात जर बोलायचं झालं की ईश्वर शोधणीसाठी पहिल्यांदा देवाने आपल्याला शोधलं, आता आपण देवाला शोधत आहोत. या देवाच्या शोधकार्यात सर्वात पहिली स्टेप येते ती गुरुची, आणि या गुरूंच्या मार्फत आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. आणि त्यानंतर येतो तो संन्यास. या पदयात्रेमधील जे काही भाविक आहेत, आत्तापर्यंत 23 वर्षामध्ये 200 ते 300 अनुयायी लोकांनी या महानुभाव संप्रदायाचा संन्यास दीक्षा विधी घेतलेली आहे. आणि या सर्व कामाचं श्रेय आदरणीय परमपूजनीय जे द्वारावती प्रतिष्ठान पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक आहेत, आमचे प्रकाशमुनी मामाजी विद्वांस, आवेराज बाबाजी कोठी, हरिकाका शास्त्री फलटण, प्रभाकर दादाजी जयतकर्ण, भरतमुनी दादाजी भोजने या सर्व ज्येष्ठ संयोजकांचं आहे. आदरणीय परमपूजनीय आमचे मळवटी निवासी बाबाजी उत्तमराज दादा संन्यासी यांचंही या योगदान खूप आम्हाला लाभलेलं आहे. असे सर्व बाबाजी लोकांचीच आशीर्वाद आणि त्यांच्या प्रसन्नतेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेली ही पदयात्रा.
धन्यवाद बाबाजी. आपल्याबरोबर या आश्रमाचे संचालक आहेत जयराज बाबा विराट. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबाजी, या आश्रमामध्ये वर्षभरात जवळजवळ एक 20-25 पदयात्रा येत असतील, काय सांगाल?
हे आपल्या या परिसरामध्ये जे काही वासनिक मंडळी आहे, भक्त मंडळी आहे, या पदयात्रेच्या माध्यमातून त्यांना एक उजाळा मिळतो. परमेश्वराचं तत्त्वज्ञान त्यांच्या कानावर पडतं आणि ईश्वराचा जयघोष त्यांच्या कानावर पडल्यामुळे, परमेश्वराचं तत्त्वज्ञान त्यांच्या कानावर पडल्यामुळे ते धर्मावर दृढ होतात, व्यसनापासून ते दूर जातात. आणि ही अशा पदयात्रा येत राहिल्या तर समाजामध्ये असणारं जे तेढ आहे, समाजामध्ये असणारं जे द्वंद्व आहे, समाजामध्ये विकृत मनं जे झालेले आहेत, ते मनं या पदयात्रेच्या माध्यमातून एकवटल्या जातात, एकत्रित येतात आणि त्यांचा द्वेषभाव जो आहे तो निघून जातो. अशा पदयात्रा आपल्या या श्री क्षेत्र आरण्यग्राम म्हणजेच आरणगाव या ठिकाणी आली. 800 वर्षाची ही परंपरा आहे पदयात्रेची. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची पदयात्रा सर्वात प्रथम या परिसरामध्ये, याच गावामध्ये 2 वेळेस आली होती आणि तेव्हापासून ही परंपरा जी चालू आहे ती आज तागायत चालू आहे. खरोखरच ही पदयात्रेचे संयोजक मंडळ जे आहे, जे आयोजक मंडळी आहे, जी भक्त मंडळी आहे, थंडी बघत नाहीत, ऊन बघत नाहीत आणि हे सगळं सगळं प्रपंचाचा त्याग करून 11 तारखेपासून 24 तारखेपर्यंत हे देवासाठी निघालेले आहेत. आणि देवासाठी जो घराच्या बाहेर पडतो, देवासाठी जो घर सोडतो, देव त्याच्यासाठी दोन पावलं पुढं जातो, हेच मी या ठिकाणी सांगतो. ही मंडळी या ठिकाणी आली यांच्यासाठी आणि यांच्या प्रपंचासाठी तो परमेश्वर आतून धावून येणारा आहे, यामध्ये तिळमात्र शंका नाही. ही पदयात्रेची सेवा आमच्या चक्रपाणी महानुभाव आश्रमालाच नव्हे तर आमच्या नगर परिसरातील सर्व वासनिक मंडळीला, नागापूर असेल, नारायणडोह असेल, मडपिंपरी असेल, निप्ती असेल, वांबोरी असेल, शिंडी असेल, या परिसरामध्ये ही पदयात्रा फिरणार आहे. त्या पदयात्रेचं दोघांनाही पुण्य लाभणार आहे. जी पदयात्रा येते, पदयात्रे करूंना सुद्धा गोमटं आहे आणि ज्या पदयात्रेची व्यवस्था करतात त्यांनाही गोमटं आहे आणि निस्त पदयात्रेचं दर्शन घेतो त्यालासुद्धा गोमटं लाभणार आहे. आणि म्हणून ही अशी पदयात्रा येत राहावं हीच त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व द्वारावती प्रतिष्ठानद्वारा आयोजित पदयात्रेच्या सर्व संचालक मंडळीला मी हात जोडून विनंती करतो, आमच्याकडून आपल्या सेवेमध्ये जी काही थोडीफार कसर राहिली असेल ते आपण सर्वांनी माफ करून घ्यावा, हीच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाबाजी. आपण पाहिलं द्वारावती प्रतिष्ठान तर्फे जी आयोजित पदयात्रा करण्यात आली होती, तर त्या पदयात्रेचे आयोजक, नियोजक, जे संचालक आहेत, सर्वांनी आपल्याला माहिती दिली. आपण पाहत आहोत इकडं पाठीमागे या पदयात्रेत किती लोक आलेले आहेत, आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याबरोबर पदयात्रेत आलेले एक ताई आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, कुठून आलाय तुम्ही पदयात्रेमध्ये?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगर. कसा काय अनुभव काय आला तुम्हाला या पदयात्रेमध्ये?
आम्हाला ह्या पदयात्रेत आल्यावर एवढा खूप आनंद आहे की घरची काहीच आठवण होत नाही आणि आम्ही 24 तारखेपर्यंत देवाचंच आहोत.
घरी काय व्यवसाय काय आहे तुमचा, काय करता घरी?
मशीन काम वगैरे.
मग आता ते बंद असेल, ते कोण पाहतंय ते?
ते कोणीच नाही बघत.
ठीक आहे, धन्यवाद. अजून आपल्या बरोबर काही ग्रस्त आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दंडवत प्रणाम. तुम्ही घरचं काम वगैरे सोडून या पदयात्रेमध्ये आलात, काय सांगाल?
मी या पदयात्रेत आलो. पदयात्रेत येऊन काय शिकलो ते सांगतो. पदयात्रेत येऊन चालायचं शिकलो, पदयात्रेत येऊन बोलायचं शिकलो, पदयात्रेत येऊन कसं राहायचं ते शिकलो आणि ते गुरुवर्यामुळं शिकलो. आणि पदयात्रेत येऊन किती जागा लागती, किती खावं लागतं, किती चालावं लागतं, किती पाणी प्यावं लागतं, हे सगळं सोबत घ्यावं लागतं, हे सर्व गुरुवर्याकडून शिकलो. आणि पदयात्रेत येऊन सर्वांना मार्गदर्शन करतात गुरुवर. हे सर्व कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं चालायचं, कसं उठायचं, हे सर्व गुरुवार्यांनी शिकवलं आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद. हां, बोला.
मी वरझडी येथून पद्माकर पठाडे आणि आमचे 10-15 लोक आहे, असे एकूण एकाच्या योगाना पूर्ण या पदयात्रेत येते. ज्याची क्षमता अशी आहे ते घरी काहीच काम करू शकत नाही, चालू शकत नाही, पण ह्या पदयात्रेत आल्यापासून पूर्ण चालतात, ते पायी चालतात. त्याची परिस्थिती ती चालाची नाही आहे, गाडीत बसून चालते, घरी गाड्या घोड्या आहे त्याच्याकडं, तरी पण इथं आल्यापासून इथं कुठली उच नीचता नाही आहे. पायी चालणं, नम्रात येऊन जेवण घेणं, बिडी सिगारेट हे जे आहे, हे तर पूर्ण कोणी पित नाही, याच्यात निर्व्यसनी होते, असा बाबाचा संदेश आहे. एवढं बोलून मी दंडवत.
धन्यवाद. आपण पाहिलं, अशा प्रकारे आपण द्वारावती प्रतिष्ठान या पदयात्रेची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे.